नमस्कार मित्रांनो, आपण आत्तापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कसे कमावेत या जर्नीबद्दल भरपूर सगळे व्हिडिओज बनवले आणि आत्ता जेव्हा काय असे व्हिडिओज मी बनवले त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट जाणवली की आपल्याला असे एक एक व्हिडिओ बनवून चालणार नाही, तर याच्यामध्ये आपल्याला एक प्रॉपर असं स्टेप बाय स्टेप गाईड बनवणं गरजेचं आहे. मग तो एकच लॉंग व्हिडिओ असेल किंवा तो टप्प्याटप्प्यामध्ये त्या टॉपिक वाईज असेल, असा व्हिडिओ बनवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटलं. आणि याच्यामध्ये जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जेव्हा पार्ट येतो तेव्हा ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल जेव्हा लोकांच्या मनामध्ये जी उत्सुकता आहे ते कसं बनवायचं, काय बनवायचं, तर आज आपण एका पूर्ण व्हिडिओमध्ये एक start to end step by step guide बघणार आहोत. हा व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला याच्यामध्ये सगळी माहिती मिळणार आहे. तर आजचा मित्रांनो विषय आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI टूल्सचा वापर करून स्टार्ट टू एंड एक मोटिवेशनल किंवा एक हृदयस्पर्शी प्रेम कहाणी म्हणा किंवा कोणतीही गोष्ट, पण ही गोष्ट जी आहे ही टेक्स्ट स्क्रोलिंग गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आपण व्हॉइस ओव्हर करणार आहोत आणि ती पूर्ण स्टोरी 5 ते 7 मिनिटाची स्टोरी यूट्यूबवरती पब्लिश करेपर्यंतची प्रोसेस, सगळे याच्यामध्ये वापरले जाणारे जे टूल्स आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट आहेत. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही 1 रुपया इन्व्हेस्ट करायची गरज नाही. सगळा कंटेंट आपण इंटरनेटवरूनच घेणार आहोत, ChatGPTच्या माध्यमातून घेणार आहोत, VN editor सारखं टूल असेल, मायक्रोसॉफ्ट डिझायनर सारखं टूल असेल, असे वेगवेगळे टूल्स आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर मित्रांनो, असे टेक्स्ट बेस्ड स्टोरी टाकून सुद्धा लोकांनी चॅनल मॉनिटाईज केलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही कुठेही तुमचा चेहरा दाखवत नाहीये आणि असा कंटेंट बनवून तुम्ही काही हजारामध्ये महिन्याला पैसे कमवू शकता. त्याची ही स्टोरी असणार आहे. तर मित्रांनो, थोडा व्हिडिओ लॉंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा, लक्ष देऊन बघा. काय तुम्हाला क्वेरी आली तर कमेंट करा, तुमचा हक्काचा माणूस तुमच्या समोर आहे. जास्त न उशीर करता स्टोरी कशी बनवायची ते आपण आता बघूयात. चला तर मग बघूया.